नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल उज्जैनकर आपले या ठिकाणी स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत मन्नालाल गुप्ता विद्यालयामध्ये, ज्या ठिकाणी आपण बघू शकता शिक्षण विभाग जिल्हा परिषद अमरावती पंचायत समिती चांदूर रेल्वे अंतर्गत या ठिकाणी तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन शिक्षण विभाग पंचायत समितीने केलेलं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन तसेच सांस्कृतिक महोत्सवाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे स्पोर्ट्स वगैरे या ठिकाणी आयोजित केलेले आहेत ते. सध्या आपण मन्नालाल गुप्ता विद्यालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सवाचं आणि क्रीडा स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या अंतर्गतसुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्टॉल्स वगैरे लावलेले आहे. या नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत विविध शाळांमधून या ठिकाणी स्टॉल्सचं एक अरेंजमेंट या ठिकाणी केलेलं आहे. विविध शैक्षणिक साधनांचा उपयोग अध्यापनामध्ये व्हावा यासाठी शिक्षकांद्वारे किंवा विद्यार्थ्यांच्या मदतीनं वेगवेगळे शैक्षणिक साहित्याची निर्मिती या शिक्षक वर्गांनी या ठिकाणी केलेली आहे.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा तालुका क्रीडा महोत्सव व उल्हास मेळाव्याचं आयोजन आपण मन्नालाल गुप्ता हायस्कूल कडू सरदारांच्या सौजन्याने आपण इथं घेत आहोत. इथं जवळपास आता 17 एक प्रकारचे सांघिक आणि वैयक्तिक गेम इथं पार पडणार आहे. सोबतच माननीय आमदार साहेबाच्या हस्ते उल्हास मेळाव्याचं उद्घाटनसुद्धा आज इथं पार पडत आहे आणि 2 दिवस इथं फुल आमचे बालगोपाल विद्यार्थी फुल एन्जॉय करत आपल्या अंगी असणारं हुनर इथं कसब ते दाखवणार आहे. धन्यवाद.
या ठिकाणी होत असलेल्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये विविध शाळातील या ठिकाणी आपण विद्यार्थिनी आपण बघू शकता, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये वेशभूषा धारण करून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. बेटा, काय सांगू शकशील या जो हा या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी होतो, काय बोलू शकशील?
माझे कुटुंब आणि माझे शेजार आहे. हे कुटुंब वृक्ष आहे, हे शेजारी आहे आणि कुटुंब आहे माझे.
कुटुंब आणि शेजार या दोघांमधील जे काही संबंध असतात ते चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत व्हावे याचं एक छोटंसं प्रदर्शन करणारे एक छोटंसं मॉडेल या ठिकाणी या विद्यार्थिनींनी तयार करण्यात केलेलं आहे.
तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये उपस्थित सर्व खेळाडू, आदरणीय मान्यवर यांचं मी मन्नालाल गुप्ता विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. अतिशय स्तुत्य उपक्रम या शाळेमध्ये हा आयोजित केला आहे आणि इथे उल्हास मेळावा आणि सगळे खेळाडू तालुक्यातले, प्रत्येक शाळेतले तालुका स्तरावर खेळण्यासाठी इथं आलेले आहे. त्या सर्वांचं मी स्वागत करतो, मान्यवरांचं स्वागत करतो. एक चांगलं खेळाचं वातावरण या ठिकाणी तयार झालं आहे. मन्नालाल गुप्ता विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी खूप चांगले ग्राउंड्स, मैदानं जे पाहिजे आहे ते आम्ही अवेलेबल केलेले आहे आणि एक उत्साहपूर्व वातावरण या CHANDUR नगरीमध्ये निर्माण झालेलं आहे.
या सांस्कृतिक महोत्सवाचा जो एक भाग म्हणून की मानवी जीवनामध्ये आहाराचं महत्त्व या ठिकाणी दर्शवणारं एक छोटंसं मॉडेलसुद्धा या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघू शकता विविध पदार्थ आणि त्या पदार्थांचं आपल्या आहारामधील महत्त्व दर्शवणारं हे एक मॉडेल आहे. सोबत एक विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनी आपल्या तिच्याकडून आपण जाणून घेऊया या आहारातील या सर्व जे पदार्थांचं महत्त्व. काय सांगशील बेटा, हे आहारामध्ये जे पदार्थ तू बनवले, काय सांगशील याच्याबद्दल?
हे महाराष्ट्रीय पुरणपोळी आहे आणि हे महाराष्ट्रीय पूर्ण ताट आहे.
तर काय आपल्यासोबत या ठिकाणी काही शिक्षक वृंद या ठिकाणी जोडलेले आहे की ज्यांनी आपल्या फार अपार मेहनतीनं वेगवेगळ्या शैक्षणिक साहित्याची निर्मिती केलेली आहे. सर, काय सांगाल या
हे डिजिटल व्यवहारासाठी उज्ज्वल नवसाक्षर जे आहे त्यांना डिजिटल जे व्यवहार आहे हे कसं करायचं ह्या माध्यमातून ATM माध्यमातून आपण त्यांना सांगणार आहोत.
एक मिनिट.
हां, सर.
अच्छा.
तर या पद्धतीने ATMमधून कसा व्यवहार करायचा हे त्यांना आपण माहिती देत आहोत.
मॅडम, आपण काय बनवलेलं आहे?
नमस्कार. आमचा विषय आहे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान.
काय सांगाल याबद्दल?
तर नवसाक्षर लोकांना म्हणजे सिनियर सिटीजनला आपण जी पायाभूत साक्षरता देतो त्यामध्ये या साहित्याद्वारे आम्ही अक्षर ओळख करून देणार आहोत. म्हणजे त्यांना अक्षर ओळख करून दिली. एकदा अक्षर ओळख झाल्यानंतर त्यांना साध्या साध्या शब्दांचं आपण इथे वाचन शिकवणार आहोत शब्दचार्टद्वारे. त्यानंतर काही जोड शब्द तयार करणे की ज्याद्वारे त्यांची व्होकॅबलरी वाढेल. एकदा व्होकॅबलरी वाढली की त्यानंतर त्यांना वाक्य तयार करणे आपण शिकवणार आहोत या चार्टद्वारे, की जेणेकरून हे शब्द सर्कल फिरवल्यानंतर माई चहा पिते या प्रकारे त्यांना हळूहळू छोटी वाक्य तयार करून आपण त्यांना शिकवणार आहोत आणि त्यांना साक्षरता आणि अंकज्ञान हे देणार आहोत.
विद्यार्थ्यांसोबतच नवसाक्षरता अभियानाअंतर्गत जे काही कमी शिकलेले जे काही लोक आहेत ज्यांना या गोष्टीचं ज्ञान व्हावं यासाठी या विविध अशा शैक्षणिक साधनाची निर्मिती या शिक्षक वर्गांनी या ठिकाणी केलेली आहे.
विषय आहे गावातील बँका, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत कार्यालय, शाळा आणि मतदान प्रक्रिया कशी राबवल्या जाते, तर यामध्ये विद्यार्थ्यांबरोबर जे गावातील जे नवसाक्षर वगैरे लोक आहेत त्यांना बँकेचे कार्य कोणते आहेत, कोणकोणते बँकेमध्ये आपल्याला सुविधा मिळतात, त्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये काय कार्य होते, काय सुविधा मिळतात, ग्रामपंचायतचे कार्य कोणते आहे, हे कोणत्या ज्या योजना राबविल्या जातात, शाळेचं महत्त्व त्यांना पटवून दिल्या जाते, गावातील लोकांना शाळेमध्ये कोणते उपक्रम राबविल्या जातात, विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सुविधा मिळतात, ह्या सगळ्या माहिती देण्याकरता हे आम्ही साहित्य तयार केलेलं आहे.
तर अशा प्रकारे की साक्षरता अभियानाअंतर्गत गावखेड्यामधील जे लोक अशिक्षित आहेत, ज्यांना या सर्व गोष्टीचं ज्ञान नाही आहे, त्यांना या विविध माध्यमातून, विविध शैक्षणिक साहित्य माध्यमातून ज्ञान देण्याचं काम या ठिकाणी या साक्षरता अभियानांतर्गत होणार आहे. महाराष्ट्राचा स्पेशल मेनू म्हणून झुणका भाकर ही सर्वीकडे प्रसिद्ध आहे. त्या झुणका भाकरीचं महत्त्व लोकांनी जाणून घ्यावं यासाठी सुद्धा या छोट्या चिमुकल्यांनी झुणका भाकरचं सुद्धा एक छोटी एक प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे. उल्हास नवभारत साक्षरता अभियानाचे नोडल अधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण या संपूर्ण हा जो उपक्रम शासनातर्फे या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊ. उल्हास नवभारत साक्षरता अभियानाचे नोडल अधिकारी या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण या संपूर्ण हा जो उपक्रम शासनातर्फे या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊ. सर, काय सांगाल?
नमस्कार, मी पंचायत समिती CHANDUR रेल्वेमधून गोंडसे. आपण 2022-23पासून ते 2027पर्यंत देशभरामध्ये जो उल्हास नवभारत साक्षरता अभियान सुरू आहे त्या अंतर्गत आपल्या CHANDUR रेल्वे तालुक्यामध्ये सर्वेक्षण केलं होतं. त्यामध्ये 3137 लोक आपल्याला असाक्षर आढळले होते. त्यानंतर आपण 2023-24मध्ये 1957 लोक परीक्षेला बसवून त्यांना पास केलं. त्यानंतर या वर्षीचं टार्गेट जे आहे आपल्याला 1020चं आहे. त्याच अंतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आपण उल्हास नवभारत साक्षरतेचा मेळावा भरवत येत आहे. हा राज्यावरून प्रथम भरला, त्यानंतर इथे विभागस्तरीय भरला. विभागस्तरीयमध्ये आपल्या तालुक्याचा दुसरा क्रमांक आला आहे. त्यामध्ये आपलं मतदान जनजागृतीचाच एक थीम दिलेली होती, त्याच अंतर्गत आपण आता तालुक्यावर घेतलेला आहे. असेच मेळावे आपले सुरू राहील दरवर्षी.
धन्यवाद सर. मुलींसाठी ज्यांनी एक महत्त्वाचं मोलाचं कार्य आपल्या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे सावित्रीबाई फुले यांनी, त्याचाच एक आधार घेऊन हे चिमुकली आपल्याला माहिती सांगणार आहे. सांग बेटा.
ती धार धार तलवार होती, ती धार धार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती.
ती अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच जगवत होती, जगण्यासोबतच जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती, लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती, ती नवपर्वाची दिशा होती. ती स्त्रियांचा सन्मान होती, ती स्त्रियांचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती, होय, ती सावित्रीच होती. धन्यवाद.
मी सावित्री बोलते या अंतर्गत तिने एका आपलं एक सुंदर सावित्रीच्या मुखातून जे निघणारे जे शब्द आहे ते शब्द तिने आपल्या मुखातून या ठिकाणी वदवलेले आहे.
संपूर्ण तालुक्यातून CHANDUR रेल्वेमध्ये उल्हास नवभारत साक्षरता अभियान राबवले आहे. कसं बघायला याच्याकडे?
शासनाचा अत्यंत चांगला उपक्रम आपल्या ज्या वयस्कर लोकांना शिक्षणापासून जे वंचित राहिले होते, परंतु आजच्या युगात शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही आणि त्यामुळं बेसिक शिक्षण आलं पाहिजे, याकरता उल्हास साक्षरता अभियान हा उपक्रम राबवला गेला आणि यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं फक्त लिहिणं वाचणं किंवा बेरीज वजाबाकीच नाही, तर आरोग्याशी संबंधित सगळ्या गोष्टी, निवडणुकीच्या संदर्भातल्या, आपल्या दैनंदिन आहाराच्या संदर्भातल्या अशा सगळ्या गोष्टींबद्दल साक्षर करण्यात या सगळ्या शाळांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद शाळांच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आला. आणि इथं आम्ही पाहताना आता उदाहरणही पाहिलं, 2-3 साक्षर लोकांची भेटही झाली, त्यामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद त्याला मिळाला आणि एक चांगलं काम या जिल्हा परिषद शाळांच्या माध्यमातून शिक्षकांनी अत्यंत चांगलं काम आणि सोबत विद्यार्थ्यांनासुद्धा घेऊन हे अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. मी या सगळ्या शिक्षकांचं, यामध्ये सहभागी सगळ्या कर्मचाऱ्यांचं आणि विद्यार्थ्यांचंसुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि यामध्ये जे साक्षर झालेले आमचे सगळे ज्येष्ठ आहेत त्या सगळ्यांचंसुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. अनेकांनी परीक्षासुद्धा यामध्ये पास केल्या, त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो.